आज आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिना म्हणलं 2024 सालचे शेवटची चतुर्थी आज 18 डिसेंबर 2024 या साली आहे. त्यासाठीच मी आज एक व्हिडिओ घेऊन आले आहे संकष्टी चतुर्थीविषयी. तो म्हणजे मोदकाची चतुर्थी म्हणजेच आळणी चतुर्थी. त्याचे कसा उपवास करायचे, किती चतुर्थी करायचे, त्याचे उद्यापन कसे प्रकारे करायचे, त्याचे उपवास करताना आपल्याला कोणते अन्नप्राशन करायचे कोणते नाही, याच्याविषयी मी सर्व माहिती घेऊन आली आहे. उद्यापनही कशा प्रकारे करायचे याचा फुल व्हिडिओ मी आज तुमच्याकडे शेअर करणार आहे.
पुढं काय?
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे 18 डिसेंबर 2024, म्हणजे ह्या वर्षी संपणारी ह्या वर्षीची शेवटची चतुर्थी. माझ्या आळणी तिखटाचे म्हणजेच न प्राशन करता मी मोदकाची चतुर्थी कशा प्रकारे धरली होती, 21 चतुर्थीचं उद्यापन कसे केले ते आज मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी काय आपल्याला संकल्प करावा लागतो एका चतुर्थीला की आपल्याला कोणची मनोकामना आहे, तुमचे कोणत्याही इच्छा असतील त्या गणपती बाप्पांपुढे मांडायच्या व त्याचा संकल्प करून आपल्याला मिठाच्या चतुर्थीचे व्रत चालू करायचे आहे. म्हणजेच आपल्याला दिवसभर काही खारट तिखट खायचे नाही किंवा साबुदाणा पापड वगैरे उपवासाचे कोणतेच पदार्थ खायचे नाहीत. फक्त फळं, दूध, बिगर मीठ टाकलेले ताक, दही हे तुम्ही सेवन करू शकता. पण संध्याकाळी उपवास सोडतानाही फक्त 21 मोदक करून त्यातले एक मिठाचा मोदक करायचा व पूजा झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडताना 20 मोदक गोड करायचं व 21वा मोदक आपल्याला खारट करायचा व उपवास सोडताना पूजा झाल्यानंतर आपल्याला तेच अन्न प्राशन करायचे, दुसरे अन्न आपल्याला खायचे नाही. जेव्हा आपल्या पहिल्या मोदकावर जरी आपल्याला खारट मोदक लागला तरी तेव्हा आपण उपवास सोडायचा, कारण की ह्या व्रतामध्ये आपले मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या स्वप्नपूर्ती पूर्ण होण्यासाठी, पुत्र प्राप्तीसाठी, घरासाठी तुम्ही कोणतीही इच्छा गणपती बाप्पांपुढे मांडा, ते तुमचे नक्कीच इच्छा आकांक्षा पूर्ण करतील.
पुत्रप्राप्तीसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. माझी इच्छा मी गणपती बाप्पांपुढे मांडली होती, ती माझी पूर्ण झाली. पण तुम्हीही तुमच्या काही इच्छा आकांक्षा असतील तर त्या नक्कीच गणपती बाप्पांपुढे मांडून पहा, नक्कीच ते पूर्ण करतील. हे व्रत मासिक पाळीत सुतक असल्या, विटाळ असल्यावर आपल्याला उपवास करायचा. पूजेमध्ये ही चतुर्थी धरायची नाही किंवा त्या चतुर्थीचे पूजा करायची नाही.
अपक्रांत्या भूताः तुमच्या दोघांनी अंगावर अपक्रांत्या भूताः
ही चतुर्थी जेव्हा आपण उपवास करून पूजा करू तेव्हाच आपल्याला चतुर्थी 21 चतुर्थ्यामध्ये धरायची नाही, तर ती चतुर्थी उपवासामध्ये धरली जात नाही.
पुष्पं भवन्तु. नमस्कार करायचा. नमस्कार समर्पयामि. गंगेचे गोदावरी नर्मदा कावेरी जलशमन गुरु ओम गणपते नमः. दीपदेवता नमः.
म्हणून मला 2.5-2.75 वर्षे 21 चतुर्थ्या होण्यासाठी गेले.
दीपदेवता आवाहन पूजामि. पैसा समर्पयामि. चंद्र दीप दीपदेवता ब्रह्मा प्रक्षालनं गुरु अलंकार समर्पयामि.
अशा प्रकारे आपल्याला 21 चतुर्थ्या करून घ्यायच्या.
गुरुवा कामना समर्पयामि.
नंतर 21व्या चतुर्थी आपल्याला हे जर सर्व मी उद्यापनामध्ये आणि व्रतामध्ये जसे कसे उद्यापन केले, कशा प्रकारे पूजाविधी केले त्याचा हा व्हिडिओ आहे.
भूताः परिवाराय पुष्पं समर्पयामि. तन्नो दीप दीपदेवता नमः. उपक्रमच्या भूतानि प्रक्षालन मुख प्रक्षालन
त्याच्यामध्ये काकांनी सर्व पूजा विधी मांडून घेतल्या होत्या.
कांडात कांडात तरी एवान दुर्वान
घरातलेही कलश स्थापित केल्यानंतर आम्ही मंदिरात जाऊन गणपती बाप्पांची पूजा केली.
विनाशाय. दीपक ज्योती नमः.
तिथेही आता सर्व पूजा करून परत घरामध्ये येऊन आम्ही होम हवन केले.
समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया गणपते नमः. तांदूळ आहे अवयविस्थापयामि पूजामि. गणपते नमः. हात प्रक्षालन तीन वेळा पाणी घाला, परत समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया गणपती ओम गणपते नमः. कार्य शुद्धं मायंतु प्रसन्न विघ्न ओम भूर पुष्पं समर्पयामि. दीपम दीपम उद्बत्ती दीपम दीपम निरंजन दीपम दर्शयामि. नैवेद्यार्थे गुरुखाद्यपण ओम तानाशावानाशापनशापन स्वाहा. दोन पळे डायरेक्ट पाणी एक सोडायचं असं हात प्रक्षालन गुरुखाद्यवान दोन तानाशावाना हात प्रक्षालन नमस्कार नमस्कार समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया मंगलमूर्ती मोरया ओम कलशाभ्या गुरु करदेवता या कलशातील तांदूळ अवैसाप्याम पूजामी. गंगेशं गोदावरी नर्मदा शंभू नारळ काढून घे. अपक्रमत्या भूताः वैष्णव माझ्याकडे अपक्रमत्या भूताः तीन तीन पळे पाणी घालतो एक समर्पयामि. ओम गंगेचे गोदावरी नर्मदा शिव कावेरी गीत शरण गुरु अपक्रांत्या भूताः शांतिरस्तु तुष्टस्तु तुष्टस्तु. तीन तीन पळे घालायचं. हात प्रक्षालन मुखप्रक्षालन करून वर्तनाचे संघाचे परिवाराचे विलेपनाचे चंद्रम गंधाचे शेजारी तेवढा तुमचे पैसे का देवसेना स्वसा ओम बोरसा अपक्रांत्या भूतानि भाज्या अलंकाराचे अक्षांश अक्षावायज अलंकाराचे अक्षांश द्रव्यामि पूर्वांकुरं द्रव्यामि. ओम नमो 16 सोळा देवताः प्रियंतायामं तस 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 ब्रह्मा स्वरस्तु. ओम भूरस्वाहा शांतिरस्तु पुष्टस्तु तुष्टस्तु शुभं भवन्तु. इथे ठेवून द्या. शेवटी अपक्रांत्या भूताः तांदूळ.
कांडात कांडात परंतु परंतु पुरुष पुरुषस्परी एवानु दुर्वानुज सहस्रानजितेनाय प्रमाणेन दीर्घ परंतु परंतु पुष्पं समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः ओम नमो अपक्रांत या भूताभ्याद्या हात प्रक्षालन करुद्वर्तार्थे नमस्कार नमस्कार समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः अष्टविनायक देवता प्रियंतं तसर्वं मरोसु. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. अष्टविनायक देवता प्रियंतं तत्सर्वं मरोसु. ओम नमो अष्टवाय अधिकवाय अपक्रांत या भूताघाता तन्नो तन्नो मयूरेश्वराय नमो नमः. अपक्रांत या भूताघाती गच्छाद्या कालुध्वानी पुष्पं समर्पयामि. त्यांच्या दोन साईडला दोन फुलं कालू पुष्पं समर्पयामि. तन्नो मयूरेश्वराय नमो नमो नमः. अपक्रांत या भूतानि गच्छाद्या नमस्कार नमस्कार समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा संगायस्य परिवाराय ओम नमो सिद्धिविनायकाय अवयं सप्यं पूजामि. तन्नो सिद्धिविनायकाय नमो नमः. हरिद्रां कुङ्कुम कामनाः परिमंत्र निर्मियामि. तन्नो सिद्धिविनायकाय ओम भूर्भुवः इति शिवगरा अपक्रांत या धनान्य समृद्धिरस्तु सर्वारिष्टं भवन्तु. मंगलमूर्ती मोरया अमृतावस्तु. ओम शांती शांती शांती. स्वच्छ धुवून घ्या त्यांना आता. ओम गगन
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
फुलांनी.
नंतर आमच्या घरामध्ये कलश पूजा झाल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गणपती बाप्पांचा अभिषेक करण्यासाठी आलो. तेथेही काकांनी खूप छानपैकी गणपती बाप्पांचा अभिषेक केला. यथासांग सर्व पूजाविधी झाली. तेव्हा माझ्या जे जे व्रत केले ते संकष्टीचे चतुर्थीचे आळणी मिठाचे, त्याचा संकल्प मी आज सोडला. काकांनी सर्व पूजा विधिवत करून माझा संकल्प यथासांग सोडला. खूप छान प्रकारे पूजा विधी झालते.
ओम शांती शांती. ओम नमस्ते गणपते प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वं केवलं कर्तासि त्वं शिवं कर्तासि त्वं सर्वं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मा नित्यं सप्तषष्टि सप्तषष्टि अवतर्माम् अवतारम् अवधूतारम् अवधातारम् अवानुजां स्वशाखात् पुरस्तात् धरातात् पुरधातात् धरातात् सर्वं मां पाहि समन्तात् त्वं वाङ्वैस्तं चिन्मयाः त्वानन्दमष्टं ब्रह्ममयाः प्रजानन्दसुदेहि प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमयी सर्वं जगदिदं पुरुषाय सर्वं जगदिदं तैलवैषधि त्वं भूमिरापोतात् धरातात् चोर्धातात् सर्वं मां पाहि समन्तात्. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. ओम गगनपते नमः. ओम भद्र पूर्णाय सेवा सुष्णुपुषा वीरा. ओम भूर्भुवः स्वाहा. ओम
नंतर घरी येऊन आम्ही घरी काकांनी होम पेटवला. होमामध्ये विविध प्रकारचे फळांची त्याची लाकडं होती व साजूक तुपाचे असा समावेश होता व अग्नीमध्ये टाकण्यासाठी 11 तळणीचे मोदक ते वेगळेच होते व उपवास सोडण्यासाठी आळणी मोदक एक असलेले असे 21 मोदक ते वेगळेच होते. होमासाठी 11 मोदक तळणीचे लागत होते. ते प्रत्येकी आम्ही एक एक मंत्रोच्चाराने गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने आम्ही अग्नीमध्ये.
ओम नमो जगन्मायाय स्वाहा. ओम नमो जगन्मायाय इदं नमः. ओम नमो उदोत्तरय स्वाहा. ओम नमो उदोत्तरे इदं नमः. ओम नमो महाभावाय स्वाहा. ओम नमो महाभावाय इदं नमः. ओम नमो अमेयाय स्वाहा. ओम नमो अमेयाय इदं नमः. ओम अतिविक्रमाय स्वाहा. अतिविक्रमाय इदं नमः. वीरदेवाय स्वाहा. वीरदेवाय नमः. महाकालाय स्वाहा. महाकालाय स्वाहा. विनाशाय नमः. विश्वंधराय स्वाहा. विश्वंधराय सुंदरवदनाय स्वाहा. सुंदरवदनाय नमः. नित्याय स्वाहा. नित्याय नमः. विभय स्वाहा. विभय नमः. प्रसंपूजिते.
माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, कुंकुमतीन पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड नयना, दास रामाचा वटपावी सदना, संकष्टी पावावे सुरवानी रक्षावे सुरवर्ग वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसागर भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे ओम भवामी सवितं नमामि. धनी लोकांगण वंदित चरण डोळ्यापाणी रूपाणी नामा. तुम्ही माता पिता तुम्ही हो, बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या तुम्ही हो, तुम्ही सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना स्वभावे करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण हरी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णामोदरं वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भैर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम यज्ञेन यज्ञमय मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मयुरेश्वर मोरया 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 मयुरेश्वर मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 सिद्धिविनायक मोरया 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 चिंतामणी मोरया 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 महागणपती मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया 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 गिरिजात्मक मोरया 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 वरदविनायक मोरया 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 विघ्नेश्वर मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. खाली बुलेट करून नमस्कार.
नंतर सर्व पूजाविधी झाल्यानंतर आपल्याला एक जोडपं ज्यांना चतुर्थी आहे ते दोघेही आपल्याला उद्यापनासाठी लागतं. त्यांना त्यांचा मान सन्मान करायचा असतो. काकांनी त्यांचे पाय धुवून आम्हाला त्यांची पूजा करायला लावली व नंतर त्यांना पूर्ण पोशाख, टावेल, टोपी, कपड्यांचा आहेर अशा प्रकारे त्यांना देण्यासाठी सांगितले. आम्ही सर्व पूजा व्यवस्थितपणे केली व नंतर माझं 21 चतुर्थीचा संकल्प सुटला. अशा प्रकारे मी आळणी मिठाच्या 21 चतुर्थ्या कशा प्रकारे व किती दिवस मला गेले ह्याच्यासाठी पूजेसाठी एवढ्या कालावधीमध्ये माझी संकष्टी चतुर्थीचे संकल्प केलेला सुटला.
या पुढं पाहिजे काय ठेवलं बाजूला घ्या. आता पुसून काढा.
काय करतात पप्पांचे?
सुप्रतिष्ठित मस्तू. आता एक काम करा, पलीकडे या, तिथे पाय धुवून काढा. ह्या कपडे दोघांना द्यायचे ना कपडे.
आणि लागली काय नाही?
कुंकू हळदी कुंकू पायाला आणि कपाळाला.
इथं लागलं माझ्या इथं.
हरिद्राम कुंकुम समर्पयामि.
माहित नाही का इथं लागलं मला?
माहिती.
कधी कधीपासून कोणी सांगितलं तुला?
तू सांगितलेलं.
पुन्हा लावा, पुन्हा लावायचा. तुमची पूजा झाली म्हणजे तुम्ही काय करायचं नाही, फक्त पूजा करून घ्यायची.
इतक्या दिवसात कसं काय माहिती?
शांत स्वास्थ्य ठेवून शांत चित्ताने काय ठेवा. तांदूळ ठेवा थोडे. अश्वत्थंतू बोधयंती असतो, एक फुल ठेवा. पुष्पफुलांचं परत ते धुवून काढा थोडे पाय.
थंडी
सुप्रतिष्ठितमस्तु.
ते कशी लागले लागले?
ते काय असं असतं माहिती का, तो आधार असतो त्या पूजा त्या स्वरूपात. अष्टमी आम्ही पुरींच्या पूजा करून घेतो म्हणजे कुमारिका, हे सगळं त्याला आपण ते मानायचं असतं सगळं, तरच ते उभं राहतं ना समोर. नाही तर मग काय त्याला अर्थ राहत नाही काय. ते घ्या आता टोपी बरं का, टोपी थोडं कुंकू लावा.
प्रत्येक चतुर्थीला आपल्याला अशा प्रकारे 21 मोदक बनवायचे व संध्याकाळी चंद्रोदयाच्या टायमिंगला आपल्याला चंद्राची व तुळशी मातेची पूजा करून आणि खारट संध्याकाळीच प्राशन करायचे, तेही मोदकावरतीच आपली चतुर्थी सोडायची. अशा प्रकारे माझी 21 चतुर्थ्याचे उद्यापन छानपैकी झाले व 21 चतुर्थ्याही माझ्या मनोभावे पूर्ण झाल्या.
तुम्ही तुमची इच्छापूर्ती काही असतील, पुत्रप्राप्तीसाठी व तुम्हाला हे व्रत करायचे असतील तुम्ही नक्की करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पूजाविधी करून गणपती बाप्पांचे आशीर्वाद घ्या. तुमचे मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे गेले असेल व पुढचेही वर्ष तुम्हाला 2025 साल सुखसमृद्धीचे व भरभराटी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख करता.
मी.